मुंबई नाका पोलिसांनी लुटमार करून फरार संशयित सोहेल उर्फ बाबू पप्पू अन्सारी, राहणार भारतनगर, nashik, वजीद जैद शेख, राहणार नानावली पाण्याच्या टाकी शेजारी, भद्रकाली, nashik या दोघांना अटक करून त्यांच्याकडून nashikच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यात हद्दीतील एकाला मारहाण करून त्याच्या खिशातून एक हजार रुपये काढून फरार झालेल्या आरोपींना अटक केली आहे. हा चोरीचा गुन्हा अवघ्या दोन तासात उघडकीस आणला आहे. सविस्तर असे, दिनांक आठ सहा दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी आरिफ अहमद काझी, वय वर्ष अडतीस, राहणार काझी मंजिल, त्रिमूर्ती नगर, आडगाव नाका, पंचवटी व त्यांचे मित्र प्रशांत जाधव यांची कार क्रमांक एम एच झिरो तीन डब्ल्यू शहात्तर डबल झिरो सह Sai square building, S S K हॉटेलजवळ, चांडक सर्कल, nashik येथे दिनांक आठ सहा दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास उभी असताना दोन्ही आरोपींना गाडीजवळ उभे का आहे असे म्हणत संशयितांनी हाताबुक्क्याने मारहाण करत त्यांच्या खिशातील एक हजार रुपये काढून आरोपी हे फरार झाले होते. त्याच अनुषंगाने त्यांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकाहत्तर अब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम तीनशे पंच्याण्णव चौतीस अन्वये दिनांक आठ सहा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल केला होता. त्याच अनुषंगाने मुंबई नाका गुन्हे शोध पथकाच्या पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या मार्फत आरोपींचा शोध घेत असताना आरोपीबाबत गुन्हे शोध पथकाला माहिती मिळाली. वरिष्ठांच्या आदेशाने सापळा रचून बळी मंदिर आडगाव नाका जत्रा हॉटेल येथे या दोघांना अटक करून आरोपीकडून गुन्ह्याची कबुली देत एक हजार रुपये हस्तगत केले आहे. सदर गुन्ह्याचा तपास मुंबई नाका पोलीस करीत आहे. सदरची कारवाई nashik पोलीस आयुक्त यांच्या आदेशाने मुंबई नाका वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या देखरेखीखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी निसार शेख, रोहिदास सोनार, अमीर शेख, गणेश बोरनारे, नवनाथ उगले, राजेंद्र नाकोडे, अमोल बागलाने, सागर जाधव अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.